IIT, JEE, NEET किंवा MHT CET यासारख्या प्रवेश परीक्षांची तयारी, तुमच्याकडे एक उत्तम पर्याय म्हणजेच सुपर 30 सिंधू संचलित सुपर 30 करिअर इन्स्टिट्यूट सिंधुदुर्ग, तेही कुडाळ या शिक्षण नगरीमध्ये. प्रशस्त क्लासरूम, लॅबोरेटरी, लायब्ररी, प्रशस्त मैदान, मुला मुलींसाठी स्वतंत्र हॉस्टेलची सोय, ट्रॅव्हलिंग फॅसिलिटी इत्यादी सोयी. त्वरा करा, आजच दिलेल्या क्रमांकावर संपर्क करून नोंदणी करा.
जिल्हा बँकेने या वर्षात केलेल्या उलाढालीमध्ये आजपर्यंतच्या वाटचालीतला एक इतिहास यावेळी रचलेला आहे. जिल्हा बँकेला या वर्षाच्या आर्थिक उलाढालीमध्ये 9 कोटी 54 लाखाच्या नफ्यामधल्या वाढीसह आम्ही 100 कोटी रुपयाचा नफ्याचा टप्पा यावर्षी पार केलेला आहे आणि आज 100 कोटी 26 लाख एवढा नफा या ठिकाणी आम्ही यावर्षी प्राप्त केलेला आहे. त्याचप्रमाणे निव्वळ नफासुद्धा ज्या ठिकाणी मागील वर्षी तो 20 कोटी 21 लाख एवढा होता, यावर्षी त्याच्यामध्ये वाढ होऊन तोसुद्धा 26 कोटी रुपयापर्यंत निव्वळ नफा झालेला आहे. त्याचप्रमाणे आपल्या ठेवी ज्या होत्या त्या ठेवीसुद्धा मागील वर्षी जवळपास 26 कोटी 2,92,000 रुपये इतक्या ठेवी होत्या. यावर्षी त्याच्यामध्ये सुद्धा 369 कोटी रुपयाची भरीव अशा प्रकारची वाढ झाली आणि यावर्षी जिल्हा बँकेच्या ठेवी 2972 कोटी 79 लाख एवढ्या पर्यंत गेलेल्या आहेत. आम्ही आता 3000 कोटी रुपयाच्या टप्प्याच्या अगदी जवळ येऊन पोचलेलो आहोत. खरं म्हणजे यावर्षीच तो टप्पा पूर्ण झाला असता, परंतु शासनाकडील काही ठेवी कमी झाल्यामुळे जवळपास 120 कोटी रुपये हे शेवटच्या 2 दिवसात कमी झाले आणि त्यामुळे आमचा 3000चा टप्पा आम्ही पार करूनसुद्धा पुन्हा मागे आलो आणि तरीसुद्धा 2972 कोटी 79 लाख रुपये इतक्या पर्यंत यावर्षी आमची मजल गेलेली आहे. कर्ज व्यवहारांच्या बाबतीमध्ये सुद्धा 182 कोटी 93 लाख एवढ्या प्रमाणामध्ये आम्ही कर्ज व्यवहार वाढवला आणि आज कर्ज व्यवहार हा 2418 कोटी रुपयांपर्यंत यावर्षी पोचला आणि त्यामुळे जिल्हा बँकेच्या एकूण व्यवसायामध्ये 552 कोटी 80 लाख एवढी एका आर्थिक वर्षामध्ये वाढ झाली आणि त्यामुळे आज आपला एकूण व्यवसाय हा 5390 कोटी 89 लाखापर्यंत पोचलेला आहे. त्या बाबतीतसुद्धा आम्ही नक्की 2024-25 या आर्थिक वर्षामध्ये 6000 कोटीचा जो टप्पा गाठायचा उद्दिष्ट आहे तो सुद्धा निश्चितपणे पूर्ण करण्याच्या दिशेने आपली वाटचाल सुरू झालेली आहे. त्याचप्रमाणे CRAR की ज्याच्यामध्ये बँकेची खऱ्या अर्थाने सुदृढता तपासली जाते, त्यामध्ये भांडवल पर्याप्तता प्रमाणाच्याच यालाच CRAR म्हणतात आणि ते प्रमाण मागील वर्षी 10.83% होतं, त्याच्यामध्ये सुद्धा वाढ होऊन यावर्षी ते 11.5% गेलेलं आहे. आणि भागभांडवलामध्ये सुद्धा या आतापर्यंतच्या वाटचालीमध्ये पहिल्यांदाच इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये वाढ झाली. या दोन आर्थिक वर्षामध्ये आम्ही माझ्या सगळ्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून जे काही काम केलं ते काम आज प्रत्यक्षात कागदावर दिसतं आहे. उलाढाल ज्या ठिकाणी 4000 कोटीवर होती ती जवळपास 1500 कोटीपेक्षा जास्त रकमेने ही उलाढाल वाढली. ना डिपॉझिटच्या बाबतीमध्ये सुद्धा जिथे आम्ही 2100 कोटीपर्यंत डिपॉझिट होती ती आता 3000चा टप्पा आपण गाठत आलो आहे. आणि त्याचं वाढीचं प्रमाण जर बघितलात तर जिथे इतकी वर्ष एवढी उलाढाल किंवा वाढ होण्यासाठी लागली तर त्या 2 वर्षातलं वाढीचं प्रमाण बघितलात तर हे अत्यंत वेगात वाढ झालेली आहे. आणि ही वाढ करत असताना आम्ही सामान्य माणसाला किंवा सामान्य शेतकऱ्याला, या जिल्ह्यातल्या सामान्यातल्या किंवा ज्येष्ठ नागरिक असतील, सामान्य व्यापारी असेल, या सगळ्यांना केंद्रबिंदू बांधून, विद्यार्थ्यापासून सगळेच घटक त्यांना केंद्रबिंदू बांधून ज्या पद्धतीने आम्ही काम केलं आहे आणि त्याचा एक समाधान असं वाटतं की आज आमचा ग्राहक वर्ग वाढत चालला आहे. आज नवीन ग्राहक आमच्याबरोबर जोडला जातो आहे, नवीन प्रकारचा ग्राहक जोडला जातो आहे आणि त्यामुळे सगळ्याच क्षेत्रातली लोकं जिल्हा बँकेला आपलंसं करतायत याचं आम्हाला समाधान वाटतं आहे आणि त्याच्यामुळे आमचा उलाढाल वाढायला ही सगळ्यात चांगली मदत होते. आणि त्यामुळे एक चांगलं वाटतं की आम्ही 2 वर्षात जे काही काम केलं आहे ते खालीपर्यंत जातं आहे आणि या डिजिटल प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून जे काम सुरू केलं त्याचे रिझल्ट इतके चांगले यायला लागले आहेत की आज महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या जिल्हा बँकांचे प्रतिनिधी या ठिकाणी सिंधुदुर्ग बँकेकडे व्हिजिट करतायत. आमच्या सगळ्या या वर्ष दीड वर्षामध्ये जे काही आम्ही अंमलबजावणी डिजिटल बँकिंगच्या बाबतीत केली आहे त्याची माहिती घेत आहेत आणि ती आपल्या जिल्हा बँकांकडे अंमलबजावणी करण्याचा प्रयत्न करतायत.